तर मित्रांनो एन्काउंटर कसा केला जातो बोगस एन्काउंटर ते मी पहिले सांगतो ज्याप्रमाणे मला ऑफर दिली होती एन्काउंटरची वाल्मिक कराडच्या त्यावर मी नकार दिला म्हणलं एवढं पाप होणार नाही आणि ते लाईफ टाईम एक लमसम अमाऊंटची ऑफर देतात म्हणजे दहा करोड वीस करोड पन्नास करोड अशी एक ऑफर देतात मी बोलाल तेवढी ऑफर असते त्या एनकाउंटरला आणि तो माणूस कुठेही असेल तर त्याला त्या ठिकाणी बोलावून घेतात जसं मी सायबरला होतो सायबरचा आणि इकडला काही संबंध होता का नाही पण त्यांना माहित होता की हा माणूस करू शकतो याच्यामध्ये दम आहे गट सेल आता ऐका एनकाउंटर कसा बोगस केला जातो तर ते अशी टीम येते एक जशी चार लोकांची टीम आलेली पहिले मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि गृह सचिव वगैरे यांची एक बैठक होते गुप्त बैठक एकदम सिक्रेट ठिकाणी आणि विचार केला जातो की त्यावर काय करायचं मग ते ठरवले की त्याच्यानंतर त्यातले एक पाच सहा जणांची दुसरी टीम निवडली जाते विश्वासू लोक आणि मग त्या ठिकाणी जातात ते जसं अक्षय शिंदेच्या ठिकाणी गेले असतील आणि मग त्या ठिकाणी जाऊन एक टीम तयार करतात तिथली एक अधिकारी दोन अंमलदार म्हणजे तीन अंमलदार एक हवालदार असे टीम तयार करतात आणि त्यांना सांगतात की एक लमसम अमाऊंटची ऑफर देतात लमसम अमाऊंट देऊन टाकतात पाच करोड दहा करोड वीस करोड पन्नास करोड जेवढे तुमच्या मध्ये तुम्ही कमवणार नाहीत आणि तुम्हाला परत खात्यात घ्यायची इन्क्वायरी करायची आमचंच सरकार आहे आमचं सरकार येणार आहे आम्ही तुम्हाला या खात्यातून आम्ही तुम्हाला चौकशीतून आम्ही तुम्हाला मुक्त करू असे ते आश्वासन देतात मित्रांनो आणि अशा प्रकारे बोगस एन्काउंटर घडवून आणतात आता मला सांगा एवढं जर हातकडी आहे आणि जर बाग दोड आहे दोरखंड खंड बांधलेला आहे तर किती बोगस एन्काउंटर होता आणि याच्यामध्ये जर आरोपी बनवायचं एसआयटी केंद्राची बनवा मित्रांनो आवाज उठवा माझा तुम्ही अजून आवाज उठवत नाही विरोधी पक्षाचे नेते ही महाराष्ट्र सरकार खरंच न पुसक आहे आणि आवाज उठवा यामध्ये जर आरोपी करायचा आहे ना तर या गृहमंत्र्याला देवेंद्र फडणवीस त्यांना आरोपी करा मित्रांनो त्याशिवाय काय होणार नाही लाज वाटते मला सुद्धा एक पोलीस अधिकारी म्हणून गृहमंत्र्याची काय केलं हो दहा वर्षात पंधरा वर्षात त्यांनी काहीच केलं नाही काही कुठली आमच्यासाठी कुठलंच कल्याणाचं काम केलं नाही त्यांनी फक्त चालू आहे त्यांचं आपलं आणि त्यांच्या मिसेस ऍक्सिस बँकेतून आमचे तीन तीनशे रुपये घ्यायचे आणि महिन्याला दहा करोड त्याच्यातून आपला खर्च भागवायचा व्हाईट मनी बघा मित्रांनो आवाज उठवा अजून सुद्धा मी मी आवाज उठवतोय